नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. किनवट आदिवासी विकास विभागात सावळा गोंधळ. आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य नाशिक अंतर्गत येणाऱ्या प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प किनवट येथे सोनबा नळे यांनी प्रथम अपील अर्ज सादर केला असता त्यांना कुठलीही माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. परंतु सन दोन हजार तेवीस चोवीस यावर्षी प्राप्त झालेला निधी एकसष्ट कोटीपेक्षा जास्त झाला आहे आणि हा निधी कुठे खर्च झाला हे सांगण्यात प्रकल्प अधिकारी काही सांगत नाहीत आणि आदिवासी विकासाचा निधी कुठे खर्च झाला आणि कसा झाला यावर प्रकल्प अधिकारी मूग गिळून गप्प आहेत. यावर आदिवासी विकास आयुक्त प्रकल्प अधिकाऱ्यावर कडक कारवाई करतील का आणि यावर कडक शासन करण्यात यावा व आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यात यावा. पाहूया सोनबा नळे यांच्या प्रतिक्रिया.
मी सोनबा वानोळे, नमस्कार. की एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किनवट, जिल्हा नांदेड या कार्यालयाला मी वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा मला अद्याप कुठलीही माहिती मिळत नाही आणि प्रकल्प अधिकारी उडवाउडीची उत्तरं देत आहे. आणि मी दोन वेळेस प्रकल्प अधिकाऱ्याला भेटण्यासाठी पण गेलो, मला भेट भेट पण नाही झाली. आणि तिथं जो चपराशी असतो प्रकल्प अधिकाऱ्याच्या दाराला, तो म्हणत आहे की साहेब बिझी आहेत, कामामध्ये आहेत, कुठल्या तरी फाईलवर सही करत आहेत आणि भेटू देत नाही. आणि तुम्हीच हे बघू शकता की या फाईलमध्ये कितीचा निधी आहे. आणि मला माझी शंका आहे की एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किनवट यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. भ्रष्टाचार असल्यामुळे हे कुठलीही मला यादी देत नाहीत. मी लाभार्थी यादी मागितली त्यांना आणि माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली आणि पशुसंवर्धनला किती निधी दिला आणि पशुसंवर्धननं काय केलं, उपवन संरक्षणनं काय केलं, सार्वजनिक बांधकाम विभागाने काय केलं आणि जिल्हा परिषदनं काय केलं आणि विद्युत विभागाने काय केलं, किती लोकांना वीज कनेक्शन दिलं, याच्यातून मी वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा मला कुठलीही माहिती मिळत नाही. आणि किनवट पीओला जाऊन जर विचारलं ते म्हणत आहेत की आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही आणि हे माहिती आम्ही ज्या विभागाला निधी दिला त्या विभागाकडे माहिती आहे, आमच्याकडे नाही. मग यांच्याकडे माहिती नाही तर हे शासनाला मार्चमध्ये कुठला अहवाल पाठवला हे मला प्रश्न करायचा पीओला. नांदेड जिल्ह्यातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प किनवट सन दोन हजार तेवीस चोवीस या प्रकल्पाला प्राप्त झालेला निधी एकसष्ट कोटीच्या वर झाला आणि त्यांनी खर्च पण दाखवला त्याच्यावर. आणि या निधीचा कुठं कसा वापर केला काय नाही मला याची अद्याप कुठलीही माहिती मिळालेली नाही आणि मला याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार दिसून येतो. म्हणून सा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी व गृहमंत्र्यांनी आणि आदिवासी मंत्र्यांनी याची एक समिती नेमून सखोल चौकशी करावी आणि जे कोणी कर्मचारी अधिकारी त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. आणि